नगरपालिकांचे निकाल मागेपुढे घेणार नाही, एकवीस तारखेलाच मतमोजणी, सुप्रीम कोर्टाचे निर्देश. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रलंबित निवडणुकांवर अखेर सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत कडक भूमिका घेत स्पष्ट आदेश दिले आहेत. राज्यातील सर्व नगरपालिका, नगरपंचायती, महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करणे बंधनकारक असल्याचं न्यायालयाने सांगितलं आहे. कोणत्याही परिस्थितीत निवडणुका पुढे ढकलल्या जाऊ नयेत असे स्पष्ट निर्देश देत सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक प्रक्रियेवरील अनिश्चिततेला पूर्णविराम दिला आहे. दोन डिसेंबरला झालेल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची हा मतमोजणी एकवीस डिसेंबरलाच होणार असल्याचं सर्वोच्च न्यायालयाने अधोरेखित केलं आहे. एकवीस तारखेपूर्वी मतमोजणी घेण्यास न्यायालयाने स्पष्ट नकार दिला आहे. उच्च न्यायालयामधील विविध याचिकांचा, प्रकरणांचा किंवा खंडपीठांच्या आदेशांचा परिणाम होऊन निवडणुका पुढे ढकलल्या जाणार नाहीत याची विशेष खबरदारी घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. नागपूर ख औरंगाबाद खंडपीठ किंवा मुंबई उच्च न्यायालय असेल, त्यांच्या कोणत्याही आदेशाचा परिणाम निवडणुका लांबण्यावर होऊ नये असं न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.